पण आता असं खायचं की मजा आली पाहिजे खाण्यात पण.
मजा येणार, पण त्याला गिफ्ट पाहिजे ना काही.
गिफ्ट ठेवू ना आपण गिफ्ट. चला ठीक आहे, बघूया आज कोण जिंकणार. तर खूप मजा येणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर 1 2 3 आणि स्टार्ट. नमस्कार,
नमस्कार.
तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे आज काहीतरी विशेष आहे, आज काहीतरी विशेष राहणार आहे. तर तू काय करताय? पाणीपुरी खाणं चालू आहे इकडं. आणि आजचा व्हिडिओ त्यावरच आधारित आपला पाणीपुरीवर. नेमकं पाणीपुरीचं काय आहे, खूप साऱ्या प्रकारचं आहे, त्यामध्ये आपण आज ठेवणार आहे पाणीपुरीची स्पर्धा, म्हणजेच पैज.
स्पर्धेसाठी आणली का म्हणून तर म्हटलं एवढं मोठे पाणीपुरी कशाला आणली.
एवढी मोठी पाणीपुरी
स्पर्धा लावायची का?
चालूच होतं खायचं खायचं, पण आता असं खायचं की मजा आली पाहिजे खाण्यात पण.
मजा येणार, पण त्याला गिफ्ट पाहिजे ना काही.
गिफ्ट ठेवू ना आपण, गिफ्ट काय विषय आहे. तुझी झाली का सध्या पूजा वगैरे झाली?
हो, दिला.
संध्याकाळचा टाईम झालेला आहे पूजेचा, दिवा वगैरे लावण्याचा, दिवाबत्ती करण्याचा. इकडे काय म्हणतात, सायंकाळ
देवापत्तीसाठी.
संध्याकाळ.
झाकट पडली असं म्हणतात.
हा.
आणि आपलं शूट आता संध्याकाळचाच आहे.
हा.
इकडे चालूच आहे देवाचं पाणी वगैरे खाणं. तू कुठली घेतली, गोड घेतली का तिखट आहे?
अरे अरे अरे.
गोड खटायची दिलेलं आहे त्याला आहे ना, म्हणूनच खाता तू, कारण गोड जास्त आवडते ना त्याला.
हा.
तर घ्यायचं का मग, करायचं चालू?
घ्यायचं. हो.
तर चला मित्रांनो, आज स्पर्धा ठेवणार आहे आपण पाणीपुरीची. पण पैस कितीची ठेवायची?
कितीची ठेवायची?
कितीची?
2000.
बापा वसुली करायची आहे काय पूर्ण?
मग वसुली झाली पाहिजे ना.
हा, पाणीपुरी आपल्याला महागात जास्त जाईल ना, एवढी महागात थोडी असते काही.
नाही पडत ना.
तरी ठीक आहे, आपण थोडंसं जे आहे ठेवणारच आहे पैस काही ना काही.
याच्यात करायचं काही.
हां, आणि हे पाणीपुरी जे आहे ते आज सर्व विकत आणलेले आहे मार्केटमधून. मस्त आहे पाणीपुरी पण घेतली.
कितीची आणली? 100ची
हो, 100 रुपयाला आणलेली आहे. आणखी इकडं पाणी बघू दे, पाणी पण आहे इकडं.
तरी कमी केली असते ना.
तसं पाणी राधिका पण छान बनवते, पण आज आपण डायरेक्ट आणलेला विकतचं सर्व.
विकतची तिखट असते ना.
वेळेमुळे वेळ पण लागते ना त्याला,
हा तेच.
घरी बनवलं तर वेळ जाते.
हो.
विकून बसतो.
चला लागणार आज पैज.
मी बसू का तिथं?
आणि हो चालते, कोणी इकडून बसलं चालते.
पाणी वेगवेगळं घ्यायचं का? पाणी वेगवेगळं घ्यायचं.
पाणी वेगवेगळं, पाणीपुऱ्या वेगवेगळ्या मोजून
बापरे.
ते पिकेट घ्या.
सर्व वेगवेगळं, आणि प्लेटा सर्व वेगवेगळ्या.
डबा घ्या.
चला तुम्हाला दाखवतो 2 मिनिटात. आणि पैज किती लावायची पण.
कितीची फायनल ठरवा ना तुम्ही.
तर आज आहे पाणीपुरी स्पर्धा. त्यामध्ये आपण स्पर्धाला अशी आहे की आपण ठेवणार आहे गिफ्ट 100 रुपये.
फोन बघायला ते फोन दिले फोन ना आण त्याला लावून दे.
100 रुपये,
1000 ठेवू मग.
1000.
तर 1000चं ठेवलेलं आहे, 100 नाही आणि 2000 पण नाही. तर आपण गिफ्ट पण ठेवलेलं आहे, बक्षीस बक्षीस ठेवलेलं आहे 1000 रुपये.
किती?
पाहूया आता कोण जिंकणार आहे. तर इकडं सासूबाई आहे आणि इकडं सुनबाई आहे. आई आणि राधिकामध्ये लागलेले पैज. तर इकडं किती किती घेतलेले आहे पाणीपुरी?
17 17.
17.
17 17 जे आहे ते हिश्श्यावर आल्या.
गरम झाले ना.
हे अशा पाणीपुरीचे नग म्हणजे पुरी आहे आणि इकडं पाणी आहे खटाईचं. खटाईचं नाही घेणार पण साधंच घेणार तिखट पाणी.
हो,
तर करायचं स्टार्ट. तर आपण इकडे टायमर पण लावणार आहे आता.
करायचं.
तर टायमर लावणार आहे 5 मिनिटाचा. ठीक आहे, 5 मिनिटाचा टायमर आहे. टायमर झाल्याच्या नंतर जे जिंकील ते पैसे घेईल, बरोबर?
बरोबर.
मला वाटते आई जिंकेल. पण चला ठीक आहे, बघूया आज कोण जिंकणार. तर खूप मजा येणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर 1 2 3 आणि स्टार्ट. टायमर चालू झालेला आहे.
किती मिनिटाचं आहे?
5 मिनिटाचा आहे सांगितलेलं आपण सर्वांना. हे बघा 4:53, 17 17. काही चिटिंग नाही ना काही कोणाचे कमी जास्त? शेवटी जे आहे ते समजणार आहे, ज्याचं जास्त उरणार तो हरणार, ज्याचे जास्त कमी उरणार तो जिंकणार. टायमर चालू झालेला आहे.
काय माहिती पाणी
पूर्ण फुल आहे.
फुल भरा फुल भरा
पाणी तिखट आहे,
हम्म. <laughs> हम्म.
पाणी तिखट आहे.
फटाफट. गप्पा गोष्टीनंतर इकडे पैसे आता ठेवलेले. अरे ठसकाय लागते वाटते इकडं. 1 मिनिट झाला. कोण जिंकते कोण जिंकते? 3. आई जोऱ्या ना,
चावात लागल ना, आपल्याला सवय नाही ना खायची आहे.
फटाफट. चला 3 मिनिटं बाकी आहे.
हम्म.
सांगायचं काम नाही. अरे फटाफट आणखी जोऱ्यानं. स्पीड कमी होत आहे, स्पीड कमी होत आहे. आईचा स्पीड कमी आहे, राधिकाचा जास्त आहे. कोणा लपून नाही ठेवलं पाहिजे. हा, लपून नाही ठेवलं पाहिजे.
कोण नेणार 1000 रुपये? साडी होऊन जाईल दोघीपैकी कोणाची पण. साधी. 3 मिनिटं बाकी आहे. 2:55. अरे जोऱ्यानं आणखी.
अरे बापरे, नाही होत आहे.
आई जोऱ्यानं, खूप हळू होत आहे, खूप हळू होत आहे. किती झाले? 5 झाले का? चला फटाफट, 2.5 मिनिटं समाप्त होत आलेले आहे. 2.5 मिनिटच बाकी आहे.
किती झाले होते या?
आज तर बोलायला चान्स नाही भेटणार आहे याला. आजच्या व्हिडिओमध्ये मलाच बोलायला जास्त जास्त जे आहे ते बोलावं लागणार आहे,
इकडे
कारण जास्त बोललं तर ठसका लागू शकते इकडं. पहिले गप्पा गोष्टी नंतर संपवा लवकर. पण एवढं आहे की याचं म्हणणं आहे की आम्ही दोघी जणी वाटून घेणार, मग काय मजा त्या पैजमध्ये?
नाही, मला नाही पाहिजे, समजायला पाहिजे.
पैसे जर वाटून घेतले तर पैजचं काही मजा नाही. आई जिंक नाही, आई जिंकणार.
चालते ना.
देऊ गेला का?
हम्म.
खूप स्लो होत आहे. चला फटाफट फटाफट, फास्ट आणखी. खाय जोऱ्यानं. आई संप बरं, एकच मिनिट राहू राहिला आता.
तिखट टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं होतं.
तिखट झालं आता.
काही होत नाहीये, तिखट खायलाच मजा येते. आणि इकडं जे आहे कंटाळा बसत आहे असं ते म्हणणं आहे, पण मला नाही वाटत एवढं तिखट असणार.
तिखट आहे ना.
जास्त खाताय ना तुम्ही आणि फास्ट खाताय ना, कारण जेव्हा फास्ट खातो तेव्हा तोंडाला जे आहे तसं शिल्ल्यावानी होते आणि मग ते पाणी जास्त तोंडाला जमते, तिखट लागते त्याच्यामुळे असं आहे. चला फास्ट फास्ट, फक्त 45 सेकंद राहिले आता. 43 सेकंद, 40 सेकंद. आई इकडे 1000 रुपये वाट पाहत आहे बरं, कोणाकडे जाणार म्हणून.
गरमी लई होऊ राहिली.
चला लवकर. अरे हे काय स्टॉप कर, कसं काय दिला एवढं लवकर? बाकी आणखी टाइम संपत आलेला आपला आता. थोडासा वेळ राह बरं. 20 सेकंद, 19 सेकंद, 18 सेकंद, फास्ट. आणखी दोन दोन तरी झाले पाहिजे. 17 पाणीपुरीचे जे आहे मग घेतलेले, त्यापैकी किती राहणार, किती उरणार? 5 सेकंद, 3 सेकंद, 2 सेकंद आणि 1 सेकंद. संपला.
संपला संपला. स्टॉप स्टॉप स्टॉप, बस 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 बस.
झालं झालं
हे असं आहे. पूर्ण टाइम 5 मिनटं पुढे संपलेलं आहे.
झाले का 5 मिनिटं? नाही बे.
आता आपण काउंट करणार आहे कोणाचे जास्त उरले, कोणाचे कमी उरले. किती उरले? 4 3 7 म्हणजे 10 गेले.
3 3 6 7
इकडं 5 म्हणजे 12 गेले का?
5 6.
बाप.
अरे वा, राधिका जिंकलेली आहे. 5 मिनिटात 12 पण जे आहे पाणीपुरी ठीक आहे, पण त्याच्या मनात कमीच झालेले आहे. 15 ते 20 पाणीपुरी खायला पाहिजे.
नाही ना, तिखटलं.
पोट दुखायचं ना.
तर फायनली आता पैसे गेलेले आहे राधिकाकडं.
Thank you. जिंकली मी. आणणार असेल.
अरे वा, आई जिंकायला पाहिजे होती आज असं वाटलं.
चांगले ना 1000 रुपये. एक साडी होते ना, एक साडी होते ना,
हा, बाजी राधिकाने मारले नाही इकडं. तर चला मित्रांनो, शेवटी जे आहे ते आज हां मग काय फायदा नाही आहे.
दोघे मिळून वाटून घेऊ.
थांब रे बाबा, तू जास्त वाजू नको. तर हा व्हिडिओ इथंच संपवत आहे आपण, कारण खूप मोठा होत आहे हा व्हिडिओ. काही वाटत असेल या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, कारण इकडे बोलायला चान्स भेटत नाही आज. काय बोलणार आहे, पूर्ण जे आहे तिखट लागलेलं आहे आणि
त्याच्यानं गरमी देऊ राहिली.
पूर्ण सुसू करणं चालू आहे, तिखट लागलेलं आहे एवढं. चला मित्रांनो, ही जी आहे स्पर्धा आज इथंच संपलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तर पुन्हा एकदा सांगतो, कमेंट करा किंवा लाईक करा आणि फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पाय काकून 1000 रुपये कापले.